नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर चला, आज मी बाहेर गावाला आली आहे. तर चाळीसगाव लग्नाला आली मी. तर आता माझ्या मामाच्या घरी आली. तर तो मामभाऊ काही ऐकतच नव्हता. त्याने आणलं मटण. आता मला मटणची भाजी करावं लागते. त्याची बाई गावाला गेली आहे. तर खूप आग्रह करत होता तो, ऐकतच नव्हता. तर आता बघा स्वयंपाक चालू आहे. तर पटापट मामी आणि मी करून घेते. तर माझी मामी पण दाखवते तुम्हाला. माझ्या मामा मामींचं खूप वय झालेलं आहे. <laughs> आजी बाबा कसे असतात तसे झालेले आहेत माझ्या मामा मामी. तर मामी बघा भांडे घासते. या मामी आहेत. <laughs> खूप वय झालंय त्यांचं. तरी आल्यावर माझा नमस्कार केला त्यांनी, चहा वगैरे केला. नाही सांगितलं मामीला एवढं वय झालं बा, आता पाय पडू नका. पण ते जुन्या लोकांचं कसं असतं, त्यांची त्या जुन्या लोकांची परंपरा ते काही सोडत नाही. त्यांनी माझा नमस्कार केला आणि खूप आनंद झाला त्यांना पण आम्ही आलो म्हणून. आणि बऱ्याच दिवसांनी आले तिचे पप्पा, तर त्यांना खूप म्हणजे हे वाटत होतं. तर त्यांनी चिकन वगैरे आणलेलं आहे. तर आता जेवणच करून जा. मी सांगितलं आम्ही लग्नाला आलो आहे, आम्हाला आता काही जेवणाचं तेवढं वाट पण नाही राहणार, पण ते ऐकतच नव्हते. तर चला म्हटलं आता चिकनची मटण आणलेलं आहे, मटनची भाजी करतोय आम्ही. चला तर आता इकडे चिक मटण टाकलं शिजायला. आता इकडे टाकते भात. मसाला झाला रेडी. झाला आमचा बघा मस्त ताटं झाली. आता जेवायला बसताय. सगळं कांदा लिंबू लोणचं कैरी सगळं ठेवलं. आता जेवायला बसताय सगळेजण. तर मी आता त्यांना वाढून देते.
आणि आकाश ना येणार जाणार असं.
तर लग्न लागल्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी आलो, लग्नाच्या दिवशी, आणि इथे बहिणीकडे आलो. बहीण घ्यायला आलेली होती. तर पाच वाजता आलो, चहा पाणी वगैरे झाली. आता मस्त संध्याकाळ झाली. बघा त्यांच्या इथं खूप छान अशी बाहेर मनी प्लांट आणि ते भारी झाडं लावलेली होती. तर बघा शेजारचं घर आता नवीनच बांधलेलं आहे त्यांना, ते पण खूप छान बांधलेलं आहे, मस्त दिसत होतं. आणि बघा समोरच शिवाजी महाराजचा मस्त फोटो लावलेला होता त्यांनी. आणि दाराच्या समोरच येतो तो मस्त, येताच की त्याचं दर्शन होतं शिवाजी महाराजच्या फोटोचं. नंतर त्या आत्याबाई बसलेल्या होत्या खुर्चीवरती. मुली मस्त गप्पा मारत बसलेल्या आहेत. माणसांची जेवणाची पंगत चालू. इथं चिकन आणलेलं होतं त्यांनी. मस्त चिकनचा स्वयंपाक झाला, जेवणं चालू आहेत, भात भाकरी. मस्त बहिणीने स्वयंपाक केला, ती वाढत होती. आणि मी ना मस्त त्यांच्या घराची थोडी शूटिंग घेत होती. जास्त बाहेर गावाला आलं तर काही मला व्हिडिओ बनवणं होत नाही, तर मी काही जास्त बनवत नाही. जेवढं बनवता आलं तेवढं बनवते. नंतर आम्ही मस्त गच्चीवरती गेलो, रात्री गप्पा गोष्टी केल्या. हे बघा आत्या मला सांगत होत्या. तर मी मस्त इथं
ते आत्या ते बाहेर गावाला गेले ते पंढरपूरला त्याला फिरायला.
पंढरपूर, काही ते वृंदावन इकडे तिकडे गेली. खूप छान असं म्हणजे त्यांनी फोटो काढलेले होते, ते मला दाखवत होत्या.
त्यांनी मस्त फोटो काढून घेतलेले. ते वृंदावन
तर त्या आत्यांशी गप्पा मारत होती मी.
मस्त ते घंट्या फिरवताय, काही ते बाई फिरवताय, व्हिडिओ करायचे
तर मस्त त्यांनी म्हणजे खूप गावगाव म्हणजे भरपूर देव देव देवस्थाने फिरून आलेले आहेत ते. तर मला ते माहिती म्हणजे सांगत होत्या ते असं.
चालू आहे.
तर मी त्यांच्याशी मस्त गप्पा मारत होती.
आत्या बसलेले आहे.
तर ह्या बहिणीच्या सासूबाई आहेत माझ्या.
माझ्या बहिणीच्या सासूबाई आहेत.
तर मस्त ते आम्ही नंतर जेवणं वगैरे केली.
आत्या बसल्या. एवढी मोठी फॅमिली त्यांची, पण अजून ते एकत्रच राहतात, खूप छान राहतात.
आरामाने मस्त झोपलो गच्चीवरती. गप्पा गोष्टी केल्यानंतर मस्त झोपलो आम्ही गच्चीवरती.
मागे जेवण चालू आहेत माणसांचे.
तर बघा अजून त्यांचं जेवण चालू आहेत. मुली मस्त बसल्या आहेत आणि तिघी जण सारख्या सारख्या आल्या ते मस्त गप्पा करतायत.
बसल्या आहेत, मुली बसल्या आहेत, बहीण वाढते.
बहीण वाढते, दिराणी आणि जेठाणी त्यांच्या गावाला गेले. तर मस्त सकाळी बघा रात्री झोपली ना, एवढी गार झोप लागली. सकाळी मस्त आम्ही थंडगार फॅन लावून दिलेला होता. एवढी भारी झोप झाली ना, मला रात्रभर जाग झाली नाही, एवढे थकल्यासारखे होऊन गेलो होतो आम्ही. भारी झोप झाली गच्चीवरती, थंडीगार हवा आणि ते गावाकडचं वातावरण खूप छान वाटत होतं.
मागे पूर्ण जमीन आहे त्यांची.
तर बघा ही बहिणीन त्यांच्या मागचं वातावरण आहे, म्हणजे तिथलं ग तिकडे कांद्याची चाळ आहे त्यांचीच.
हे मावशी माझ्या बहिणी त्यांचं घर, ते चाळ वगैरे कांद्याची ते सगळं मागे जमीन आहे, शेवट घर आहे त्यांचं.
आणि ही इथून त्यांचं घराची वट्टा वगैरे इथून सुरू होतं त्यांचं घर. तर बघा हा आहे बेडरूम.
असं सगळं केलेलं आहे घर.
बेडरूममध्ये मस्त डाळ शिजणं चालू होतं.
हा बेडरूम आहे.
शेगडीवरतीच टाकलेली होती, डाळ शिजून गेली. नंतर त्यांनी भात लावलेला होता.
पुरणाची डाळ टाकली, डाळ.
तर बघा भात टाकलेला आहे कुकरमध्ये. आणि मी थोडं व्हिडिओ करत होती सकाळी सकाळी. तर बाकीचं मी कांदे वगैरे सगळं चिरून मसाले तयार करून दिला. आणि बघा ह्या किचन होता, हा आहे हॉल.
जा दादू आता आंघोळीला जा बेटा, पटापट आवरून कामात.
हॉलमध्ये दादू बसलेला होता. दादूला मी सांगत होते आंघोळीला जा दादू आता. आणि ह्या जेठाणी बाई ते सकाळीच आल्या गावावरून, ते कपडे धुत होते.
जेठाणी बाई कपडे धुत आहे.
आणि इकडे परत बघा त्यांचा हा साईडला घर आहे.
सासूबाई
ह्या घरात ही समोर रिक्षा लावलेली होती.
त्यांची रिक्षा.
आणि मस्त इकडे घरात ती त्यांची रिक्षा होती.
हा एक रूम आहे त्यांचा. इथे बसले गप्पा मारत.
आणि आत्या आणि ते सगळे गप्पा मारत होते. हे बसलेले होते आणि हे बहिणीचे जेठ होते, हे सगळे गप्पा मारत होते.
जेठ आहेत त्यांचे, आत्या बसले. आणि हा इथून जाण्याचा जिना आहे.
आणि हा बघा नंतर हा जिना आहे त्यांच्या साईडचा. या जिन्याने मी वरती गेली.
हा जिना चढली थांब बघा इथं मस्त मोकळी जागा आहे.
आणि मुली मस्त वरती ना खूप छान अशा आंघोळी गप्पा गोष्टी करत होत्या वरती.
रात्री आम्ही इथं मस्त झोपलो.
तर बघा ही खूप छान अशी मोकळी जागा आहे त्यांची.
दीदी आंघोळ करून गेली, ताऊची आंघोळ झाली.
तर तिथे आम्ही रात्री झोपलो. नंतर ही इथं एक खाट टाकलेली होती, इथं ती दीदी झोपली.
हा तिथे वरती एक रूम आहे. वरती पण खूप छान मोठंच घर आहे त्यांचं.
आणि हा एक कॉट आहे मध्ये, हा रात्री रिकामाच होता.
हे परत दुसरा रूम आहे.
तर ते दुपारच्या वेळेस आले ना तर झोपता, इथं काही एवढे जास्त झोपायला येत नाही ते वरती.
पण खाली जास्त राहतात ते, वरती फक्त झोपण्यासाठी, त्याच्यासाठी वरती कोणी येत नाही एवढं.
त्यांच्या असंच साईडच्या शेतीचं जास्त बारदान असल्यामुळे शेतीचं जास्त वस्तू असतात त्या ठेवलेल्या असतात.
हे शेतीचं काय ते
हे कांद्याचं रोप होतं, हे कांद्याचं रोप टाकलेलं होतं त्यांनी, ते ठेवलेलं होतं इथे.
काय हा कांद्याचं बी, त्यांनी कांद्याचं चालू होतं सगळं, कांद्याचं बी
आणि इथं या चक्की लावलेली होती.
मस्त स्वयंपाक साठी मागे पण केलेला त्यांची एवढं छान.
आणि ही चक्की सकाळीच दळण दळले त्यांनी चक्की, त्याच्यामुळे ती चक्की ठेवलेली होती.
आणि हे इथे एक बाथरूम, हे वरचं काम बाकी आहे त्यांचं, अजून फरशी वगैरे लावायचं.
इथं बाथरूम वगैरे पण होता वरती. मुलींनी मस्त आंघोळ्या केल्या आणि त्या मस्त इथं वरतीच खेळत होत्या.
तर एवढा हा एक इकडे
तर बघा ताई लगेच पोळ्या टाकायची सुरुवात झाली.
काही मोठ्या मोठ्या पोळ्या करतात पूर्ण खापर भरून भरून पोळ्या आहेत, खूप छान
ताई पोळ्या टाकत होते, एवढ्या छान पोळ्या करतात त्या, नरम नरम चटकन मोठ्या मोठ्या पोळ्या करत होत्या, भारी पोळ्या केल्या त्यांनी.
मस्त जमत आहे.
नंतर आम्ही जेवणं वगैरे केली.
पूर्ण ट्रॅक्टर चालू तिथे.
नंतर माझं काही ब्लॉग बनवणं झालंच नाही. कसं गप्पा गोष्टी आणि बाहेर गावाला आलं आल्यावर थोडं मला कसं तरी वाटतं, मी थोडंसं बनवून घेते, बाकीचं काही बनवलं नाही. नंतर आमची जेवणं वगैरे झाली आणि आम्ही नंतर मग निघालो आमच्या इथं पाचोऱ्याला यायला. तर आम्ही खूप छान असं मस्त मजा केली. नंतर शेतात गेले, हे सकाळीच शेतात गेलेले होते. बघा मस्त व्हिडिओ करून आणलेला होता. तर एवढे कांदे लावलेले त्यांनी, खूपच कांदे लावलेले आहेत. आम्ही ते कांदे वगैरे बघितले चाळमध्ये जाऊन. बघा एवढे मस्त असे छानसे असे बनवलेले होते, असे हे एवढे भारी बनवलेलं होतं त्यांनी, गोल गोल त्याच्यामध्ये ते कांदे ठेवलेले होते, भारी वाटत होतं. आणि मस्त भरपूर कांदे, एवढी मोठी चाळ आहे त्याच्यामध्ये ट्रॅक्टर घुसून जाईन एवढी छान अशी चाळ बनवली. दोघी साईडला कांदे, कांद्यांची चाळ होती. बघा तो वेदू पळतोय बाहेर. आणि त्यांचे इथं सगळे गाया म्हशी सगळे म्हणजे त्यांचा शेतीचा पसारा असतो. आणि दादू, त्याचे पप्पा, वेदू आणि हे सगळे मस्त फिरत होते. आम्ही थोडं फिरून घेतलं चाळमध्ये, खूप छान वाटत होतं तिथे भारी. हा हा बघा हा मुलगा कोंबड्या धरतोय. मस्त गावरानी अंडे होते. रात्री अंड्याची थोडे पोळ्या बनवल्या. तर बघा मस्त मुलं कोंबडी पकडताय, मस्त दोन दोन अंडे देतात ते कोंबड्या. आणि इथं त्यांच्या झोपड्या वगैरे. आणि बघा ते आबा थोडं शेण वगैरे भरताय गाईचं. तर ते ढोर म्हणजे गुरांचं सगळं आवरताय. आणि इकडे झोपड्या आहेत त्यांच्या, तिथं बकऱ्या पण असता, गाई असता, खूप सारे ढोरं पण आहेत, बकऱ्या कोंबड्या सगळं असतं त्यांचं.
बैल
जवळ असल्यामुळे सगळी सोय आहे.
त्यांचे खिल्लारी गोरे
तर खिल्लारी बैल आहेत त्यांचे, मस्त खूप छान आहेत ते पण. आणि त्यांनी खूप असा कुत्रा म्हणजे पाळलेला आहे तो. असा नवीन माणसं आले ना त्याला खूप म्हणजे घाबरावं लागत होतं. तर
त्यांच्या
तर हे बघा माझ्या बहिणीने त्यांची शेती सगळी, बैलगाडी, हे सगळं, कोंबड्या, बकऱ्या आणि झा झाडं होती तिथं.
कोंबड्या.
खूप छान असं वाटत होतं वातावरण, एवढं भारी वाटत होतं ना, तर मस्त वाटत होतं. आम्ही सगळेजण मस्त तिथं फिरलो, थोडं बसलो. आणि सकाळी सकाळी गेलो होतो आम्ही इकडे, उन्हाचं काही गेलो नव्हतो. नंतर जेवण वगैरे करून आम्ही आलो होतो घरी. तर भारी वाटत होतं गावाकडे. ते म्हणत होते एक दिवस राहा. बघा बकऱ्या किती छान आहेत. तर मस्त बकऱ्या पण बसलेल्या आहेत. आता खूप कमी झाल्या बकऱ्या, नाही तर एवढ्या बकऱ्या होत्या त्यांच्याकडे भरपूर. तर आता त्यांनी कमी करून टाकल्या. आणि इकडे मस्त तो असा तिकडे जायचा रस्ता आहे. आणि त्यांच्या शेतामध्ये म्हणजे ते ढोरं वगैरे सांभाळण्यासाठी दोन झोपडींमध्ये माणसं राहता.
तर इथं माणसं पण ठेवलेले आहेत त्यांनी राहायला, दोन खटल्यांचे माणसं राहतात. तर मस्त आहे तिथे. इथून बघा पूर्ण नाला आहे आणि इथं ढोरांना पाणी पाजण्यासाठी आणि मस्त कुंड बनवून घेतलेलं आहे.
चालून चालू.
तर बघा आजचा व्हिडिओ.